शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्ते या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एक मनुष्य येशूकडे येऊन त्याच्या पुढे गुडघे टेकून म्हणाला, प्रभूजी, माझ्या मुलावर दया करा, कारण तो फेफरेकरी फेफरेकरी असून त्याचे हाल होतात. तो वारंवार विस्तवात पडतो आणि वारंवार पाण्यात पडतो. मी त्याला आपल्या शिष्यांकडे आणले, परंतु त्यांना त्याला बरे करता आले नाही. तेव्हा येशूने उत्तर दिले, आहाहा, हे विश्वासहीन आणि कुटील पिढी, मी कोठपर्यंत तुम्हाबरोबर असू, कोठपर्यंत तुमचे सासू? त्याला तेथे माझ्याजवळ आणा. नंतर येशूने भूताला दटाविले तेव्हा ते त्याच्यातून निघून गेले आणि त्याच घटकेपासून मुलगा बरा झाला. नंतर शिष्य ऐ एकांती येशूजवळ येऊन म्हणाले, आम्हाला ते का काढता आले नाही? तो त्यांना म्हणाला, तुमच्या अल्पविश्वासामुळे. कारण मी तुम्हास खचित सांगतो की जर तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्याएवढी विश्वास असला तर ह्या डोंगराला इकडून तिकडे सर सरक असे तुम्ही म्हणाल, तो सरकेल. तुम्हाला काहीच असाध्य होणार नाही. चिंतन. दुष्ट शक्तीपासून एका मुलाला प्रभू येशू बरे करतो. तो सांप्रत शुभवर्तमानाचा भाग आहे. त्यासाठी मुलाच्या वडिलांची श्रद्धा कमी येते. आपल्या जीवनातील अडचणी व अडथळे ह्यांच्यावर मात करण्यासाठी चिकाटीमय श्रद्धा असते तेव्हा विविध आव्हानांना आपण सामोरे तोंड देऊ शकतो. स्वतःला व इतरांना सर्वांपूर्ण आरोग्य प्राप्त करू शकतो हे शुभवर्तमानातून स्पष्ट होते. अल्प किंवा अश्रद्धेमुळे नव्हे तर उपास व प्रार्थना ह्यांच्याद्वारे दुष्ट शक्ती पराजित होते असे येशू अन्यांना देखील सांगत आहे. मोहरीच्या लहान दाण्या इतकी श्रद्धा असली तर महान डोंगर देखील आपण हलवू शकतो, कारण परमेश्वराला काही अशक्य नाही. हा मुलाचा संदेश सोबत घेऊन आजचा दिवस आपण अनुभवूया.